सगळ्या महिलांचं एकच मत आहे की त्यांना आम्ही सगळेजण म्हणजे साथ देणारच आहेत, पण अ, त्यांना म्हणजे पुढच्या वाटचालींना आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
पण अं, अजून नक्की नाही की ते पक्षाकडनं लढवतील का अपक्ष राहतील. जर पक्षाकडनं जर संधी मिळालीच नाही, अपक्ष राहिले तर कसं वाटतंय, काय वाटतंय, येतील का?
हा प्रयत्न केले तर अ, मग येतील ना, का नाही, कारण अ, सगळ्या महिलांचा त्यांना हा पुरस्कार साथ आहेच आणि का निवडून येणार नाही, नक्की निवडून येतील.
त्यांचं काम कशा पद्धतीने भाऊसाहेबांचं का
नाही, त्यांच्या प्रत्येक गोष्टींचं म्हणजे असं आम्हा महिलांना तर म्हणजे प्रत्येक ठिकाणी त्यांनी बऱ्याच ग- त्यांनी म्हणजे बाहेर फिरणं फिरणं भरपूर ठिकाणी त्यांनी हे केलेलं आहे महिलांना, आणि महिलांबद्दल त्यांच्या मनात म्हणजे खूप अभिमान आणि सन्मान करतात त्या महिलांचा. त्यामुळे आम्हाला वाटतं म्हणजे महिला तर त्यांना साथ देतीलच, मग आपण अ, करू त्यांच्यासाठी प्रयत्न.
हो.
माझं नाव माधुरी विजय विधाते. आम्ही म्हणजे आता जसं बचत गट चालू के- त्यांच्या थ्रू तर्फे आम्ही चालू केलाय. तर अ, आम्ही म्हणजे अनुभव खूप चांगला आहे आम्हाला. जसं पण म्हणजे कुठं पण ते कार्यक्रम ठेवतात, त्यांची व्यवस्था ते सगळं खूप चांगलं असतं आणि म्हणजे कुठलीच त्यांची गैरसोय नसती. ते म्हणजे सगळ्या महिलांची काळजी घेतात. म्हणजे कुठलं म्हणजे काय कुठल्या कार्यक्रमास आम्ही सहभागी होतो आणि मग बचत गटासाठी त्यांचा आम्हाला खूप साथ आहे. आणि म्हणजे आम्ही त्यांना कुठं बी आम्हाला अडचण आली तर आम्ही त्यांना फोन करतो, ते आमचं कुठलं पण काम करतात. तर आम्हाला असं वाटतं की पिंपरी चिंचवड यांची इथनं तर तर त्यांनी आता त्यांची लढाई आहे ना, ती त्यांनी हे करावी. तर आमची त्यांना साथ आहे, फुल सपोर्ट आहे आमच्या आमच्यातर्फे त्यांना.
काय वाटतं, एवढ्या वर्ष तुम्ही राजकारणात त्यांना बघताय, आता त्यांनी निर्णय घेतला की कोणत्याही परिस्थितीत चिंचवड विधानसभा लढवायची. त्यांनी वारंवार देखील जाहीरपणे बोलून दाखवले की त्यांच्यावर पक्षाने अन्याय केलाय, त्यांना संधी दिली नाही. आता ते त्यांनी निर्धार घेतला की कोणत्याही परिस्थितीत लढायचं, कसं वाटतं?
नाही, आम्हाला तर त्यांचा अभिमानच आहे. तर अं, नाही, त्यांनी फक्त आ- पुढं जावं, आम्ही आम्ही त्यांची कायम साथ देत राहणार आहे.